जय भीम, नमो बुद्धाय. आज तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे शहाऐंशीवी जयंती आहे आणि ही जयंती आज आपण वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी तमाम देशभर आणि तमाम जगामध्ये ही साजरी केली जात आहे. या निमित्तानं मी भारतातील सर्व देशबांधवांना, त्याचप्रमाणे जगातील सर्व बौद्धांना आणि जगातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. भगवान बुद्ध यांची जयंतीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय पवित्र असा दिवस मानला जातो. याच दिवशी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा लुंबिनी नेपाळ या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि त्याचे पुरावे सर्व दूर आहेत. सर्व ठिकाणी अशोकन पिलर जे उभारलेले आहेत, लुंबिनीला देखील अशोकन पिलर आहे. या सर्व ठिकाणी तशी नोंद आहे की याच ठिकाणी याच दिवशी वैशाखी पौर्णिमा, ज्याला वेसाक म्हणतात, त्या वेसाक पौर्णिमेच्या दिवशी सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा जन्म झाला आणि त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य मानवतेच्या कल्याणासाठी, मानवाच्या कल्याणासाठी संपूर्ण आयुष्य त्यांनी दिलं. आयुष्यभर ते प्रचार करत राहिले, आयुष्यभर ते फिरत राहिले आणि त्यांनी मानवाला या जगामध्ये काही महत्त्वाचे शिक्षण, महत्त्वाची शिक्षा आणि महत्त्वाचे मूल्य त्यांनी दिलेले आहेत. आणि म्हणून त्यांनी जे शील आपल्याला धारण करायला सांगितलं आहे ते पंचशील आपण सर्वांनी धारण केलेलं आहे. आपण सर्व करतच असतो, प्रत्येक नागरिकांनी ते करायला पाहिजे. याचा कोणत्याही धर्माशी काहीही संबंध नाही. पंचशीलाचा कोणत्याही धर्माशी काहीही संबंध नाही. पंचशील हे जीवन, उत्कृष्ट जीवन जगण्याचं हे एक साधन आहे आणि या साधनाच्या आधारे आपण या मानवी जीवनातून मुक्तता पाहू शकतो, आपण निर्वाणास प्राप्त होऊ शकतो. अशी ही भगवान बुद्धाची शिकवण आहे. अतिशय साधा आणि सरळ तत्व आहेत. पंचशीलाचं तत्व आहे, नंतर आर्य अष्टांगिक मार्ग आहे. अशा प्रकारे तथागत भगवान गौतम बुद्धाने आपला आपली शिकवण ही लोकांना दिलेली आहे. आणि याच्यामध्ये कुठल्याही कर्मकांड किंवा कुठलाही कुठलीही श्रद्धा किंवा या ठिकाणी कोणाला शरण जाणे अशा प्रकारे कुठल्याही गोष्टी नाहीत. अतिशय बुद्धिप्रामाण्यवादावर आणि अगदी विज्ञानवादावर आधारित, विवेकवादावर आधारित त्यांची ही शिकवण आहे. ही शिकवण आज आपण धारण केली पाहिजे आणि आजच्या या दिवशी तथागत भगवान गौतम बुद्धाला आपण वंदन करून आपण त्यांच्या या पंचशिलाचा मार्ग अंगीकारला पाहिजे, स्वीकारला पाहिजे, अशी भावना मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा तमाम भारतीयांना आणि जगातील सर्व बौद्ध बांधवांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.